सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना मंडळी? आता आम्ही आहोत अक्कलकोटमध्ये आणि इथे आम्ही रात्री थांबलो होतो राजेराय मठ येथे. आणि असं मी ऐकलेलं आहे की हा मठ स्वामींनी स्वतः बांधायला सुरुवात केली होती. सकाळ झालेली आहे, आता आम्ही नाश्त्यासाठी खाली आलेलो आहोत. दर्शन झाले, मंदिरामध्ये जाऊया या. आणि इकडे नाश्त्यासाठी साबुदाण्याची खिचडी आहे मठामध्ये, ती आता आम्ही खातो. आज गुरुवार आहे आणि गुरुवारी सगळ्यांचा मोस्टली उपवास असतो, त्यामुळे साबुदाण्याची खिचडी आहे. आणि मागे मस्त छान मंत्र ऐकू येत आहेत, त्यामुळे अतिशय मंगलमय असं वातावरण आहे इकडचं, है ना. आता आम्ही राजे राय मठ इथे आम्ही थांबलो होतो. आता आम्ही इथून निघालेलो आहोत स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. विजया, काय झालं? कसं वाटतंय तुला?
काय नाही, एकदम मस्त, फ्रेश फ्रेश.
फ्रेश आहेस?
हो, खूप जास्तच फ्रेश आहे.
रात्री झोप झाली छान?
एक नंबर.
तुला कसं वाटतंय?
मस्त एकदम.
आता आम्ही सगळेजण निघालो आहोत मंदिराकडे. नाश्ता पण झालेला आहे. आता चला स्वामी समर्थांच्या मंदिराकडे, आपण तिथे जाऊन छान दर्शन घेऊ आणि मग पुढे प्रवासाला सुरुवात करू. चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आम्हाला छान आरती मिळालेली आहे स्वामी समर्थांची आणि आता प्रसादही मिळालेला आहे. आता आम्ही बाहेर निघू. स्वामी समर्थ. आणि हे बघा, इथे आहे वटवृक्ष. आता नुकताच आमचं स्वामींचं दर्शन झालेलं आहे. इथे वटवृक्षाचं आता दर्शन घेतो आम्ही. आता आम्ही आलेलो आहोत स्वामी समर्थांच्या समाधीजवळ. समाधी मंदिर आहे, इथे आलेलो आहोत.
हे चोळप्पा महाराजांचं घर आहे. ह्या घरामध्ये महाराजांनी एकवीस वर्ष वास्तव्य करून इथे समाधी घेतली. जिथे तिथे डोकं टेकवला तिथे महाराजांची समाधी आहे. जेवढं गाभार आहे तेवढंच खाली अजून गाभार आहे. खंडोबा, गणपती, शिवलिंग हे महाराजांनी समाधी घ्यायच्या अगोदर स्थापना केलेली आहे. समाधी घेऊन एकशे शेहेचाळीस वर्ष झाल्या.
अच्छा,
मूळ स्थान आहे.
हा बघा, हे आहे श्री चोळप्पांचे घर, चोळप्पांचा वाडा.
महाराजांचा वापरलेला शर्ट, रुद्राक्षाची माळ, हुक्का, हे चौरी हे महाराजांनी स्वतः वावरून गेलेले आहेत.
अच्छा.
हे पूर्वी आमचा वाडा होता चोळप्पा महाराजांचा. या वाड्यात एकवीस वर्ष वास्तव्य करून महाराजांनी इथेच समाधी घेतली.
हम्म.
ही बाहेर जे विहीर आहे, महाराजांनी चोळप्पा महाराजांनी विहीर मारले, पाणी लागलं नाही त्याला.
हम्म.
मग महाराजांनी मध्ये जाऊन लघवी शंका केले, त्यावेळेस त्या विहिरीला पाणी आलेलं आहे. सकाळी अशी उघडी असते समाधी,
अच्छा, ही बघा, अशा प्रकारे स- समाधी उघडी असते.
उघडी असते.
आणि तुम्ही चोळप्पा महाराजांचे अच्छा पाचवे वंशज आहात.
पाचव्या वंश.
आणि ही बघा, इथे आहे ही विहीर. स्वामींनी स्वामींमुळे ज्या विहिरीला पाणी लागलं ती ही विहीर. श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर असं आमचं छान दर्शन झालं. स्वामी समर्थांच्या मठातलं दर्शन झालं, मंदिराचं झालं आणि जिथे स्वामींनी समाधी घेतलेली आहे तर तिकडे देखील आमचं खूप छान दर्शन झालं. अं, खूप आनंदमय वातावरण होतं, छान आशीर्वाद मिळाला आम्हाला. तर असं वाटलं होतं की आता आमचं कसं होतंय दर्शन, खूप गर्दी असेल, ह्या सगळ्याच गोष्टी होत्या मनामध्ये. आणि आज गुरुवारही आहे त्यामुळे. पण ही मला बोलली, मी मागच्या वेळेस आली होती तेव्हा मला खूप गर्दी मिळाली. हो ना?
हो, खूप गर्दी होती. आज मंदिरामध्ये गेलो, म्हटलं अरे गर्दी काहीच नाही, आत गेलो, अगदी दहा मिनिटात आम्ही दर्शन करून बाहेर आलो. पण असं झालं की परत व्ही आय पीने आतमध्ये गेलो स्वामींच्या इथे आणि आम्हाला आरती घ्यायला सांगितली. तर ते असं झालं की स्वामींनी सांगितलं आरती घेतल्याशिवाय जाऊ नको.
हां, अगदी बरोबर. <laughs> तुला किती घाई असेल ना तरी आरती घ्यायची आहे आणि मगच तू निघायचंयस. आली आहेस ना, चल आरती घे, चल. चालली लगेच पटापट पुढे. <laughs> आणि छान आरती मिळाली, खूप सुंदर दर्शन झालं. इवन इथे इथे पण समाधीजवळ पण खूप छान दर्शन झालं आमचं. आता आम्ही निघालेलो आहोत गाणगापूरला. तर चला आता आपण जाऊया श्री गुरुदेव दत्त यांचं दर्शन घेण्यासाठी.
गुरुदेव दत्त.
Ganpati Bappa Morya.
Morya.
किती छान वाटतंय ना. मला अशी खूप खूप वर्षांपासूनची माझी इच्छा होती की मला गाणगापूरला जायचं आहे. माहिती नाही कधी योग मिळेल. जेव्हा मी सद्गुरुचरित्र वाचायची उपासना करताना, आणि जेव्हा जेव्हा ते ते तो अध्याय यायचा आणि तेव्हा तेव्हा मला असं वाटायचं की मलाही एकदा गाणगापूरला जायचे, मलाही हे झाड, ते वटवृक्ष जे आहे आपलं, जिथे सद्गुरू बसायचे, ते वटवृक्ष एकदा माझ्या डोळ्यांनी मला पाहायचे, निहाळायचे. आणि आज तो दिवस आलेला आहे.
समाधीचं स्वामींचं आज जाऊन दर्शन मिळालं, डोकं टेकून.
हो, आज जाऊन दर्शन मिळालं, डोकं टेकून अगदी स्वामींचं देखील. खूप छान वाटतंय. चेंज. ती साडी एवढी मला टोचत होती, एवढी टोचत होती ना की असं वाटलं की मी आता मी पाच मिनिटंही नाही काढू शकणार. खूप जास्त टोचत होती. त्याच्या त्या झिरमिऱ्यासारखं खूप जास्त टोचायला लागलेल्या. मग समोरच हा ड्रेस होता पुढेच, म्हटलं हा ड्रेस घालून घेते सगळं. मग आता मी ड्रेस घातलेला आहे आणि आता मी आलेले आहे गाणगापूरच्या मंदिरामध्ये. आणि मंदिरामध्ये मी जाते तर मला इथे आजूबाजूला पूर्ण मार्केट लागलेलं आहे. बघा, आजूबाजूला संपूर्ण मार्केट आहे आणि मार्केटमधून जाण्याचा रस्ता आहे मला वाटतं मंदिराकडे, किंवा मग आजचा वार असेल, गुरुवारचा मे बी बाजार वगैरे असेल, त्यामुळे गर्दी असेल किंवा मग त्यामुळे बाजार असेल असं मला वाटतंय. असं कदाचित असू शकतं, मला काही माहिती नाही आहे. श्री सद्गुरुदेव दत्ता. आणि आम्ही जस्ट आता मध्ये जाऊ दोन मिनिटातच दर्शनासाठी. आता आम्ही निघालेलो आहोत संगम घाट, म्हणजे संगम पाहण्यासाठी. तर बघूया तिथे काय आहे, मलाही जास्त काही माहीत नाही आहे, विचारूया आपण.
आता आपण आहोत संगम घाटजवळ आणि आपल्या ताई भेटलेल्या जे आपले व्हिडिओ देखील पाहतात. तर जरा गप्पा झाल्या आमच्या, म्हटलं ताईंनाच आपण विचारू विचारूया संगम घाटाविषयी. ताई थोडंसं सांगा ना दादा.
अ, या तीन नदींचा संगम आहे. अ, भीमा, अमरजा आणि गुप्त नदी, तिचं नाव आहे गंगा. भीमा नदी हिचा उगमस्थान आहे भीमाशंकर. अ, अमरजा नदी ॲक्च्युली स्वर्गातून आलेली आहे. ते अ, स्वर्गामध्ये अमृताचा एका थेंबापासून एक थेंब धर्तीवर पडलेला आहे आणि त्या थेंबापासून अमरजा ह्या नदीचा उगम उगम झालेला आहे. आणि गंगा नदीचा सुद्धा इथेच उगम झालेला आहे आणि ती इथेच या संगमामध्येच तिचा संगम होतो, या तीन नदींचा संगम होतो. अ, त्यामुळे या क्षेत्राला म्हणजे या हां, संगम घाट म्हटलं जातं.
संगम घाट म्हटलं जातं. अच्छा, म्हणजे भीमाशंकर होऊन आलेली भीमा नदी आणि गंगा नदी आणि अमरजा नदी असं तीन नद्यांचा संगम मिळून झालेली आहे संगम घाट,
हं. हं.
संगम घाट तसंच त्याला त्रिवेणी संगम देखील बोललं जातं.
त्रिवेणी संगम.
त्रिवेणी संगम.
हां, आणि जसे नृसिंह स्वामी जे ज्यांची सुरुवात व्हायची ती सुरुवातच सकाळी इकडे आंघोळीने व्हायची. हां, ते सकाळी यायचे आंघोळीला, आंघोळ झाल्यानंतर हे आपलं औदुंबराचं क्षेत्र आहे तिकडे बसायचे ध्यानासाठी. हां, ते रेग्युलर ध्यानासाठी बसायचे म्हणून ते सुद्धा पवित्र आहे. आणि त्या त्याच्यानंतर पुढे अष्टतीर्थ आहेत, मन्मथ तीर्थ, कोटीतीर्थ, असे पुढे गेला तर कल्लेश्वरपर्यंत आठ तीर्थ आहेत. हां, जेव्हा आपण गाणगापूरमध्ये भेट घेतो, गाणगापूर मंदिरासोबत संगम आणि त्यानंतर अष्टतीर्थ आणि त्या भस्माचं डोंगर, त्याचं देखील तेवढंच महत्त्व आहे. हां,
म्हणजे आता आपल्याला इथे दर्शन संगम घाट झाल्यानंतर आपल्याला कल्लेश्वर मंदिर मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला आता कल्लेश्वर मंदिराकडे दर्शनाला वळायचं आहे.
येस, धन्यवाद.
धन्यवाद दादा, thank you so much. खूप छान माहिती दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आता आम्ही आलेलो आहोत कल्लेश्वर मंदिरामध्ये. दर्शन झालेलं आहे, आता आम्ही निघतोय. चले बेटा चला. आता आम्ही बसलेलो आहोत गाणगापूरला, एका हॉटेलला जेवायला आलेलो आहोत. तर हे लिंगायत पद्धतीचं जेवण आहे. थाळी आहे ज्यामध्ये गवारची भाजी आहे, कोशिंबीर आहे आणि ही आहे दुधीची भाजी. ही कशाची आहे माहिती नाही आहे, मे बी एस आलू मटर काहीतरी अशीच आहे.
आलू मटर
दही दिलेलं आहे, लोणचं दिलं आहे, चटणी दिली आहे, चपाती आहे, पापड आहे आणि व्हाईट राईस आहे. तर आपण आणि आम्ही वन बाय टू करून घेतले, कारण की एवढी मोठी थाळी आम्हाला संपणं जरा कठीण आहे.
प्लेट द्या ना, आणि चमचे पण
सगळ्यांची हा थोडीशी तब्येत नरमलेली आहे, त्यामुळे म्हटलं ही मला बोलते की आपण दोघीत मिळून एक ताट घेऊया. म्हटलं ठीक आहे चालेल. आता आम्ही जेवलेलो यतिराज भोजनालय, लिंगायत वाणी घरगुती जेवण, लिंगायत वाणी घरगुती जेवण येते हे बघा. आणि त्यांचे जे म्हणजे ॲक्च्युली लिंगायत समाजामध्ये जसं जेवण बनवलं जातं तसंच होतं. खोबऱ्याच्या तेलामध्ये बनवलेलं होतं जेवण, त्याच्यामुळे थोडंसं आम्हाला कठीण गेलं गेलं जेवायला, कारण की प्रत्येकाची चव खोबऱ्याच्या तेलामध्ये जे जेवण बनवलं जातं त्याची चव अगदी वेगळी असते, पण ऑथेंटिक होतं, ती टेस्ट छान होती. चला पोटभर जेवलीस?
भरपूर.
उद्या सकाळी एनी how तिचा क्लास आहे योगाचा, त्याच्यामुळे तिला पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही विचार केला की मग ती लवकर सकाळी पहाटे पोहोचून कसा क्लास घेईल ना. मग म्हटलं की ठीक आहे, आपण आता तुळजाभवानीला पुढच्या वेळेस जाऊया, आता आपण डायरेक्ट पहिलं ठाणे गाठूया. म्हणून आम्ही मग गाणगापूरहून डायरेक्ट निघालो. आता पुणे, पुण्याहून जेवणाचा स्टॉप घेणार पुण्याला आणि तिकडनं डायरेक्ट ठाणे, असं करून आमची ही ट्रिप पूर्ण झाली. खरं तर जाताना मी अर्चनाच्या घरी जेवायला जाणार होती, तिला बोललेले पण होते, पण रात्री साडेबारा एक वाजता जेवायला जाणं हे योग्य नाही वाटणार ना, त्यापेक्षा बाहेर कुठेतरी जेवू आणि पुढे निघू आम्ही, असं करू. चला तर प्रवास तुम्ही पण पाहून घ्या, आम्ही पण बघतो. पाटसला आम्ही आता गाडी थांबवली आहे. आमचा नेक्स्ट आम्ही पाटसला घेतलेला आहे जेवणासाठी, कारण पुण्यामध्ये पोहोचेपर्यंत आम्हाला रात्रीचे साडे अकरा साडेबारा तरी वाजणार आहेत. मग एवढ्या रात्री लेट जेवून काही उपयोग नाही होणार. आणि ॲक्च्युली अर्चनाकडे जेवायला जायचं होतं, पण मग तो प्लॅन कॅन्सल करावा लागला, कारण साडेबारा जेवायला कसं काय जायचं. ती तर थांबेल, तिचा काही प्रश्न नाही. ती बोले हां चालेल तू कधी पण ये, पण तू ये. पण म्हटलं की नको, एवढ्या रात्रीचं नको, मी येणार जेवायला, वेळ काढून व्यवस्थित येईन, काय काळजी करू नको. आणि तिने खास माझ्यासाठी पुरणपोळ्याचा बेत केला होता. मी जरा तू पुरणपोळ्या बनव आणि मला डब्यात देते चालेल मला, पण रात्री एवढ्या जेवायला नको असं.
काय करू रे? व्हेज क्रिस्पी मागू?
आता फाटसमध्ये थांबलोय आम्ही, जेवायला ऑर्डर करतोय आणि बघूया आता काय ऑर्डर करायची ते सांगतो तुम्हालाही.
व्हेज क्रिस्पी सांगू? पनीरची एक भाजी सांगितली.
पनीर कढाई मागवलेली आहे आणि रोटी मागवली आहे.
बारा पकड चल.
खरं तर निसर्ग हॉटेल असं नाव लिहिलं होतं बाहेर, तर मला असं वाटलं की मस्त छान काहीतरी महाराष्ट्र ऑथेंटिक खायला मिळेल मला, म्हणजे गावातलं आहे त्याच्यामुळे असू शकतं असं.
नाही, सी एन जी एर्टिगा किती बोलतोय तो? चार हजार बोलतोय का?
पण आतमध्ये आल्यानंतर जेव्हा मी मेनू पाहिला वॉशरूमला वगैरे जाऊन आलो. नंतर मेनू पाहिल्यावर कळालं की यहाँ तो सारे पंजाबी डिशेस आहे.
काय काय पर डे म्हणजे तो येणार सोडणार, म्हणजे
म्हटलं राहू दे आता, परत उठून जायला कंटाळा आलाय, जे काय मिळते इथेच आता जेवूनच जाऊया.
ड्राईव्ह आपण करणार की नाही, म्हणजे उद्या जाणार आणि परवा येणार, म्हणजे दोन दिवसाचे
सुनील, कसे आहे टेस्ट? ओके.
छान आहे, ठीकठाक.
चार हजार रुपये.
अर्चना भेटली हायवेवरती. मी आज जेवायला जाणार होती तिच्या घरी, जेवायचं तो कॅन्सल झाला. मग बोलते आता मी पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत, काय करू? म्हणलं डबा पण भर, पॅक कर, घरी घेऊन जाते आता.
हो, म्हणून मग पॅक करून घेऊन आले.
सगळं कॅन्सल करावं लागतं बाई. आणि आता वाजले साडेबारा रात्रीचे आणि आम्ही हायवेवर भेटलेत. दाजी पण आहेत आमच्यासोबत.
पाऊस चालू झाला.
बरे आहेत का? मजा आहेत. <laughs> पाऊस चालू झालाय बघा. चला आरामात जावा घरी. हो हो इथेच आहे ना आम्ही पाच मिनिट. हो हो चालेल,
बाय सुनील,
बाय.
चला चला आरामात जावा बाईकवरून.
चला बाय. फोन कर, मेसेज कर.
आता वाजले किती पहाटेचे?
पाच
पाच वाजलेत आणि पाच वाजता मी मैत्रिणीला घरी सोडते <laughs> आणि आता ही माझ्या घरी निघाली. ठाण्यात पोहोचलोत आम्ही सकाळी पहाटे पाच वाजता.
पाच का साडेपाच झाले.
काय माहिती किती वाजले? साडेपाच साडेपाच वाजले. पहाटेचे साडेपाच वाजलेले आहेत.
आज नाही बोलत आहे सकाळी सकाळी शुभ सकाळ.
नाही झाली आहे ना सकाळ सकाळ, अजून आपले सकाळच चालू आहे. <laughs> पहिलाच दिवस चालू आहे.
हो,
बोलायची इच्छा आहे का तुला? चल बोल बोल धर चल. सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ सकाळ शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
एकदम मजेत.
एकदम छान झाली आहे पंढरपूरची वारी, मस्त झाली आणि व्यवस्थित आणलेलं आहे घरी देवाने आम्हाला सुखरूप.
हो हो, आणि खूप छान दर्शन झालंय या माऊलीमुळे.
नाही ग माऊली, तुला बोलवलेलं होतं ना, त्याच्यामुळे काय मी निमित्त होते.
येस. <laughs>
हिला बोलवलं होतं, मी फक्त निमित्त होते असं. चल काळजी घे, जा.
चल.